नमस्कार, मी प्रीती, प्रीती मॅजिकलमधून. युजली मी इंग्लिश, हिंदी, सिंधीमध्ये व्हिडिओज बनवते, पण हे माझा पहिला मराठीमध्ये व्हिडिओ आहे. काय चूक झाली तर प्लीज माफ करा. 2025मध्ये आपले अपूर्ण राहिलेले इच्छा, आपले अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याची संधी हे 1111 portal, 11 November portal आपल्यासाठी घेऊन येणार आहे. करायचं काय आहे आणि कसं, मी आता हे छोटंसं व्हिडिओमध्ये समजवते तुम्हाला. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एक scripting टेक्निक असते. ती एक्झॅक्ट टेक्निक आपण यूज करून आपले स्वप्न पूर्ण करू शकतो. तुम्हाला फक्त एक पेन आणि एक फ्रेश बुक पाहिजे. घरातला शांत एक कोपरा निवडा, तिथे एक दिवा लावा, नाहीतर एक कापूर जाळून घ्या. 10 टाइम्स एक डीप ब्रीथ करून मन शांत करा आणि ते बुकमध्ये लिहायला स्टार्ट करा. लिहायचं काय आहे? तुमचे हेल्थ, तुमचे relationship. relationship म्हणजे कोणतंही असू शकता. अगर तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय तर तुमचे बॉस कलिगचे relationship, बायको नवरा, सासू सून, कोणतेही relationship अगर तुम्हाला अजून त्यांना छान करवायचं असेल तर, तुमचं career, पैसे, आध्यात्मिक, जे पण तुम्हाला 2026मध्ये स्वतःला पाहिजे त्याच्यासाठी डिटेल बाय डिटेल लिहायला स्टार्ट करा. तुम्ही विचारू शकता, मला काय पाहिजे, मला कशाला पाहिजे, मला कसं पाहिजे, मला कुठे पाहिजे. जेव्हा हे क्वेश्चन्स तुम्ही स्वतःला विचारेल तेव्हा तुमचं मन तुम्हाला आन्सर्स देईल. जेव्हा तुम्हाला उत्तर मिळाले, हे उत्तरमध्ये तर तुम्हाला इमोशन्स ॲड करायचे. एक्झाम्पल, अगर कोणाला जॉब पाहिजे तर तो असं लिहू शकतो, प्रीती, तुम्ही तुमचं नाव लिहू शकता, 15 एप्रिल 2026 आहे आणि मला ऑलरेडी जॉब मिळाली आहे जी मी स्वप्न बघितलं होतं. ती जॉब एवढी छान आहे की माझे कलिग्स, माझे ऑफिसमेट्स, त्यांचा स्वभाव, त्यांच्या सपोर्टिंग नेचर कधीच मला कोणत्याही जॉबमध्ये मिळाला नाही. हा महिने नाही झाले की मला ऑलरेडी प्रमोशन लेटर मिळालं आहे आणि मी ऐकले ही कंपनी बोनस इन्क्रीमेंट देते. मी तर ऑलरेडी विचार करतोय की ही बोनस मी कसं यूज करणार आहे. जे मी स्वप्न बघितलं होतं कारच्या, फायनली ते पूर्ण होणार आहे. माझी फॅमिली, माझे फ्रेंड्स एवढे हॅपी आहे मला हे पोझिशनवर बघून. त्यांना आता जेव्हा पाहिजे तेव्हा टाईम देऊ शकतो, जस्ट because माझ्याकडे वर्क फ्रॉम होम फॅसिलिटी आहे. ही हॅपीनेस मी कधीही माझ्या career मध्ये फील नाही केली. हे एक एक्झाम्पल दिलं आहे मी. असंच तुम्हाला तुमचे हेल्थ, relationship मध्ये पण असं डिटेलमध्ये लिहायचं आहे, पण अशा पद्धतीने की ते स्वप्न ऑलरेडी पूर्ण झालं आहे. जेव्हा तुम्ही कोणताही सपना बघता तेव्हा एक पिक्चर क्रिएट होते. ते फक्त पिक्चर नाही बघायचे, आम्हाला मूवी बघायची आहे. ते मूवीमध्ये आम्हाला इमोशन्स टाकायचे. तर नक्की तुम्ही हे 1111 portal use करा आणि प्रीती मॅजिकलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही परत याल, तुमची सक्सेस स्टोरी माझ्याबरोबर शेअर कराल. मी प्रीती ॲट प्रीती मॅजिकल, तुमची lifecoach. धन्यवाद.